पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला हिरवा कंदील मिळाल्यानंतर प्रकल्पाची कामे वेग घेत आहेत. मात्र या वेगाला स्थानिक भूमिपुत्रांचा विरोधाचा स्पीड ब्रेकर सातत्याने बसतो आहे. आज पुन्हा एकदा वाढवण समुद्रकिनाऱ्यावर ड्रोन सर्व्हे रोखण्यात आलाय. जेएनपीएकडून हायटाईड लाटांचा अभ्यास करण्यासाठी ड्रोनद्वारे सर्व्हे केला जात होता. या कामासाठी जेएनपीएने एका खासगी कंपनीची नेमणूक केली होती. मात्र या सर्व्हेची माहिती स्थानिक नागरिकांना मिळताच त्यांनी तात्काळ समुद्रकिनाऱ्यावर एकत्र येत हा ड्रोन सर्व्हे रोखला. स्थानिकांचा या प्रकल्पाला प्रखर विरोध आहे, त्यामुळे प्रकल्पाच्या अडथळ्यात आणखी एक नोंद आज झाली आहे. काय घडलं नेमकं वाढवण समुद्रकिनाऱ्यावर, पाहूया हा खास रिपोर्ट.
इथे एवढा भूमिपुत्र पडलेला आहे, जर सरकारला काय करायचं आहे तर त्यांनी सगळ्या भूमिपुत्रांना एकत्र, इथे एवढा भूमिपुत्र पडलेला आहे, जर सरकारला काय करायचं आहे तर त्यांनी सगळ्या भूमिपुत्रांना एकत्र घेऊन काहीतरी बसून करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळ्यांची दिशाभूल नको त्याच्यामध्ये. सगळेच आहेत, शेतकरी आहेत, डायरेक्टर आहेत, आदिवासी आहेत, बागायतदार आहेत, सगळे आहेत.